ही आमचा एक उपक्रम आहे की ज्याच्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या पण लँग्वेजशी रिलेटेड असणाऱ्या लोकांना एक प्लॅटफॉर्म देतो की ज्याच्यामध्ये आत्ता लँग्वेज आणि या फील्डला लँग्वेज आणि लोकलायझेशन फील्ड म्हणतात, तर त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स काय आहेत किंवा त्यांच्या मेन समस्या काय आहेत या एकत्र येऊन बोलल्या गेल्या तर त्याचं समाधान होऊ शकतं. सो 2 महिन्यातनं एकदा आम्ही सगळेजण पुण्यामध्ये इन पर्सन भेटतो. त्याच्यामध्ये प्रत्येक ओरिएंटल फ्लॉकच्या सेशनला एक एक टॉपिक दिलेला असतो. आता पुढचा ओरिएंटल फ्लॉक आमचा 27 सप्टेंबरला आहे, तर त्याच्यामध्ये स्कॉलरशिप्स आणि भाषा शिकल्यानंतर परदेशात मिळणाऱ्या नोकऱ्यांची संधी हा एक टॉपिक आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही 4 स्पीकर्सला बोलवलेलं आहे की जे या फील्डमध्ये काम करतात. व्हिसा कन्सल्टंट्स आहेत किंवा तिकडच्या युनिव्हर्सिटीजमधले काही लोक आहेत, ते इथे येऊन सांगतील की आमच्याकडे जर्मनीमध्ये, जपानमध्ये कशा पद्धतीच्या नोकऱ्या अपेक्षित आहेत आणि लँग्वेज एज्युकेशन घेऊन तुम्ही त्याच्यामध्ये काय करू शकता.